मुरगुड शहरामध्ये नवरात्र उत्सवानंतर शनिवारी दुर्गा मातेच्या विसर्जन मिरवणुकीनं संपूर्ण शहर दणाणून गेलं. राणा प्रताप क्रीडा मंडळाची ही मिरवणूक साऊंड सिस्टीमच्या दणदणाटात, विविध रंगी दिव्यांच्या झगमगाटात आणि तरुणाईच्या उत्साहात पार पडली. मुरगुडमध्ये रात्री दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकीचा जल्लोष पाहायला मिळाला. राणा प्रताप क्रीडा मंडळाच्या वतीनं गेली अठरा वर्ष दुर्गामातेची स्थापना केली जाते. यावर्षीही मंडळानं आकर्षक light, paper blaster, sound system आणि स्क्रीनसह सजावट केली होती. मिरवणुकीचं विशेष आकर्षण ठरलं गोरिला आणि पांडा या पोशाखातील कलाकार. तुकाराम चौकात मान्यवरांच्या हस्ते पूजनानं मिरवणुकीस सुरुवात झाली आणि एस टी स्टँड, बाजारपेठ मार्गे कुर्णी बंधारा इथं दुर्गामातेचं विसर्जन करण्यात आलं. मिरवणूक पाहण्यासाठी शहरासह आजूबाजूच्या गावांमधून भाविकांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी माजी नगराध्यक्ष सुखदेव येरुडकर, नामदेवराव मेंढके, एस व्ही चौगले, जयसिंग भोसले, राजेंद्र भाट, सर्जेराव पाटील, दीपक शिंदे, संभाजीराव अंगज, दत्तात्रय मंडलिक यांच्यासह अनेक मान्यवर आणि तरुण सहभागी झाले होते. दुर्गामाता दौड, गीत राधाई, सांस्कृतिक कार्यक्रम, पोवाडा, संगीत, भजन अशा विविध कार्यक्रमांनी नवरात्र उत्सवाला रंगत आणली. राणा प्रताप क्रीडा मंडळाच्या या उत्साही मिरवणुकीनं मुरगुड शहरात भक्तिभाव आणि उत्सवाचा जल्लोष निर्माण केला.